नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली बुजुर्ग परिसरात बिबट्याची दहशत, राईस मिलच्या आवारात मारली कोंबड्यांवर झडप, व्हिडिओ CCTV मध्ये कैद. ऐन धान कापणीच्या हंगामात शेतकऱ्यांमध्ये संचारली भीती. पहाटेच्या सुमारास कोंबड्यांच्या पिंजऱ्यावर झडप मारून त्यांना फस्त करण्याच्या प्रयत्नात असलेल्या बिबट्याच्या सहवासाने विरली बुजुर्ग परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदर घटना 4 नोव्हेंबर रोजी पहाटे 5 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग येथील मासळ रोडवर असलेल्या श्रीलक्ष्मी राईस मिलच्या आवारात घडली. विशेष म्हणजे ऐन धान कापणी मळणीच्या हंगामात बिबट्याचा सहवास असल्याने संपूर्ण गाव, विशेषतः शेतकरी आणि मजूर वर्ग दहशतीखाली आले आहेत. तालुक्यातील विरली बुजुर्ग येथे मासळ रोडवर श्रीलक्ष्मी राईस मिल आहे. घटनेच्या दिवशी या राईस मिलमध्ये याच गावातील नुतेश बेद्रे नामक दिवाणजी बाहेर सहज फेरफटका मारत होते. तेवढ्यातच एक बिबट आतमध्ये शिरकाव करताना दिसला. बिबट आला आणि त्याने पिंजऱ्यात ठेवलेल्या कोंबड्यांवर झडप मारली. मात्र कोंबड्या टिन्याच्या पिंजऱ्यात असल्याने बिबट्याचा त्यांना फस्त करण्याचा डाव फसला आणि बिबट तिथून पसार झाला. ही संपूर्ण घटना राईस मिलमध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. यात कसलीही हानी झाली नसली तरी यात त्या राईस मिलवर असलेल्या दिवाणजीच्या जीवाला धोका होऊ शकत होता, ही शक्यता नाकारता येत नाही. या घटनेत हानी टळली असली तरी या आठवड्याभरात या परिसरात दुसऱ्यांदा बिबट्याचे दर्शन झाले आहे. अर्थातच हा बिबट याच परिसरात असल्याचे नाकारता येत नाही. विशेष म्हणजे सध्या धानाची कापणी व मळणी जोरात सुरू असल्याने शेतकरी आणि मजूर वर्ग विशेष करून शेतावर जात आहेत. अशात दोनदा बिबट्याचे दर्शन झाल्याने संपूर्ण गाव दहशतीखाली आले असून शेतकरी व मजूर शेतावर जाण्यास घाबरत आहेत. परिणामी शेतकऱ्यांच्या शेतकामात व्यत्यय निर्माण होत आहे. त्यामुळे कुठल्याही जीवितहानीची प्रतीक्षा न करता वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.